तथागत भगवान गौतम बुद्ध बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना वंदन करून आज आपल्या या परिसरामध्ये अत्यंत सुंदर असं बुद्धविहार या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या प्रयत्नामुळे उभं राहिलं आणि त्याचा उद्घाटन सोहळा सकाळी आज संपन्न झाला. बीडला एका कार्यक्रमासाठी मी आलो असताना मिलिंद भाऊंचा फोन आला की संध्याकाळी बीडवरनं परत येत असताना आमच्या बुद्धविहाराला व्हिजिट करा. खरं म्हणजे बीडमध्ये आमच्या आमचे व्याही विद्यागर म्हणून आहेत, त्यांच्या अमृत महोत्सव म्हणजे पंच्याहत्तर वर्ष त्यांना पूर्ण झाली, त्यासंबंधी त्यांचा तो सोहळा होता आणि आमचं सर्व कुटुंबीय आम्ही सगळे लोक त्या ठिकाणी गेलेलो होतो. संध्याकाळी आठ पावणे नऊचं फ्लाईट होतं, आठ वाजता आम्ही बरोबर एअरपोर्टला पोहोचलो. पण भाऊचा एवढा आग्रह होता की सगळ्या फॅमिलीला मला घालवावं लागलं आणि माझं तिकीट कॅन्सल करून आज यांच्या प्रेमापोटी या ठिकाणी मी उपस्थित झालो. आता सकाळपर्यंत माझं कसं होतंय प्रवासामध्ये, इतकी वाईट परिस्थिती आहे माझी. संतोष भिंगारे साक्षीदार आहे, बीडमधनच गेलो होतो अमरावतीला. ठीक आहे, पण आपण जे एफर्ट्स घेतले, आपल्या सहकार्याने जे एफर्ट्स घेतले त्याला तोड नाही. अत्यंत देखणं आणि सुंदर असं तथागतांचं हे विहार. याच बुद्ध विहारातनं तथागतांनी जो आपल्याला विचार दिला अहिंसेचा, सद्भावनेचा, बंधुत्वाचा, या सगळ्या विचारांची कृती या बुद्ध विहारातनं होणं आवश्यक आहे. आणि म्हणून या ठिकाणी जसा आपल्या जनतेला वेळ मिळेल त्या वेळेनुसार या ठिकाणी भंते वगैरे आहेत का नाही कोणी,
आहेत ते खूप
आणि वारंवार या ठिकाणी पंधरा दिवसातनं आठ दिवसातनं एखादं शिबिर धम्मसंबंधी आपण शिबिर या ठिकाणी घ्यावं. बुद्धवंदना या ठिकाणी नियमित करण्यात यावी.
नियमित.
आणि अत्यंत चांगलंच बुद्धविहार आहे. मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि अशाच चांगल्या पद्धतीची कामं आपल्या हातून घडो. आणि आपल्या या कार्यक्रमाला आमचे औरंगाबादचे नेते दिनकर दादा वोनकार, माझे जवळचे सहकारी गौतम भाऊ मगरेजी आणि संतोष भिंगारेपासून आमचे डी सी पी आणि आमचे सगळेच जवळचे सहकारी मित्रमंडळ नेहमीच एकमेकांना मदत करत असतात. वेगवेगळे गटतट जरी औरंगाबादमध्ये असले तरी सामाजिक आणि सर्व अर्थानं जिथं जिथं अन्याय होतो किंवा न्याय मागण्यासाठी ज्या ज्या आवश्यक गोष्टी करायच्या असतात त्यावेळेस आपल्या खांद्यावरचं पक्षाचं ओझं जरा बाजूला ठेवतात आणि सगळे एकत्रितपणे येऊन आपल्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी एकत्रित येत असतात. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. बहुतांश वेळेस मी सुद्धा आपल्या सार्वजनिक उपक्रमामध्ये येण्याचं भाग्य मला लाभलं. पुन्हा एकदा सगळ्यांना धन्यवाद देतो आणि परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीच्या निमित्तानं आपल्याला हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि त्याचबरोबर महाबोधी बुद्धविहार जे बुद्धगयेमध्ये आहे त्या संबंधात सगळीकडेच आंदोलन चालू आहे. आपणही मोठ्या प्रमाणात आंदोलन केलं आणि अजूनही आवश्यकता आहे ते आंदोलन करण्याची. जोपर्यंत बुद्धविहार बौद्धांच्या ताब्यात मिळत नाही तोपर्यंत हा रेटा असाच चालू राहिला पाहिजे. त्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करावेत, कारण बुद्धविहारामध्ये आपण आहोत म्हणून त्या अनुषंगानं हा विषय या ठिकाणी निघालेला आहे.
करायचं आहे आपल्याला आणि तुम्हाला यायचं.
येऊ जरूर. मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि आपण मला बोलवलं, माझं स्वागत केलं, त्याबद्दल मी आपला आभारी आहे. जय भीम.